Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त दोन उकडलेल्या बटाट्यापासून मस्त अशी टाइमपास आणि सुट्टीसाठी खास स्पेशल अशी रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्हाला बघता ही खूप आकर्षक आणि मस्त दिसत आहे, तशीच ही खायलाही आहे. पहा किती क्रिस्पी आहे ही रेसिपी. तुम्ही जामसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता आणि चहासोबत टाइमपास म्हणूनही खाऊ शकता. अशी ही मस्त रेसिपी आहे, झटपट आहे आणि लवकर होणारी आहे. तर वेळ न घालवता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. अवघे दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, वरती साल काढलेली आहे. आता ही बटाटे अगदी बारीक अशा खिसणीने मी खिसून घेणार आहे. अशा प्रकारे खिसून घ्यायचे आहेत पूर्ण. दोन्ही बटाटे मी खिसून घेते. अशा प्रकारे दोन्हीही बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. पाहू शकता किती व्यवस्थित खिसण्यात आलेले आहेत. उकडल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. आता ह्या खिसलेल्या प्लेटमध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचाही यूज करू शकता. त्यात 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालणार आहे. तुमच्याकडं तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरचं घालू शकता तुम्ही. माझ्याकडं ऑलरेडी तांदळाचं पीठ आहे, त्यामुळं मी तांदळाचं पीठ घालत आहे 2 चमचे. अवघे 2 चमचे घालायचे आहेत. ओवा अर्धा चमचा घेतला आहे, तो प्रेस करून घालायचा आहे आपल्याला. धने पावडर घालायची आहे अर्धा चमचा. कांदा घालत आहे अर्धा. असं भरपूर अशी ताजी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. अद्रक आणि लसूणची पेस्ट, 2 चमचे दही घालायचं आहे आपल्याला. आता हे पूर्ण सारण एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. मस्त असं होतं, कारण आपण दही घातलेलं आहे. बटाट्याच्या पाण्यातच हे पूर्ण सारण एकत्र होतं. तुम्ही टाइमपास म्हणून ही मस्त रेसिपी करू शकता. बाऊल घेतलेला आहे आणि हे सारण ह्या प्लेटमधलं ह्याच्यात काढत आहे. व्यवस्थित मला करता येईना गेले, प्लेट छोटीशी व्हायली म्हणून मी बाऊलमध्ये करते. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं कोरडं तर थोडंसं तुम्ही तेल यूज करू शकता. थोडंसं मी तेल लावत आहे, पहा मस्त असं तेलात आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात यूज करायचा नाही.
अशा प्रकारे मस्त असं सारण आपलं तिंबलं गेलेलं आहे. फक्त आता आपला साधी प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे हाताने फक्त मस्त असे मुटके करून घ्यायचे आहेत. पहा, अतिशय सुंदर होतात. अशा प्रकारे आता पूर्ण मुटके मी करून घेते. एक केलेलं आहे आणि दुसरं करताना थोडंसं वाटल्यास हाताला तेल घ्या आणि तेलाचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे करू शकता. लहान मोठं तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. अशा प्रकारे पूर्ण मी करून घेते आता. आता अशा प्रकारे मस्त असे मी मुटके तयार केलेले आहेत. पहा किती सुंदर झालेले आहेत. अगदी तुम्हाला लहान मोठे किंवा वेगळाही तुम्ही आकार देऊ शकता. ह्या ठिकाणी मी अशा प्रकारचा आकार दिलेला आहे. तर चला मग आता आपण तळून घेऊया. कढई ठेवलेली आहे. कढईत तेल भरपूर असं ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यासच आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि आपल्याला कमी गॅसवर तळून घ्यायचं आहे. तेल गरम झालेले आहे. तर आपण एक एक करून मस्त असे हे मुटके मी तेलात सोडते. पाहू शकता अशा प्रकारे अगदी स्लोमध्ये सोडून टाकायचे आहेत आपल्याला. इझी टाकता येतात. आणि गॅसची फ्लेम अतिशय कमी करायची आहे, म्हणजे आतून बाहेरून आपले पूर्ण मुटके तळले जातील. टाइमपास, स्नॅक तुम्ही काहीही ह्याला म्हणू शकता. पहा, एक वेळेस भरपूर अशी बसतात आणि अजिबात टाकताना गडबड करायची नाही किंवा खालीवरी करण्यासाठी गडबड करायची नाही. खूप सुंदर वास तर सुरुवातीलाच येत आहे. आणखीन तर आपल्याला तळायची प्रोसेस व्हायची आहे. खूप छान वास येत आहे. तर मी भरपूर असे टाकून घेतलेले आहेत आपले स्नॅक म्हणा, टाइमपास म्हणा, कुरकुरे म्हणा, तुम्हाला काय म्हणू वाटेल ती म्हणू शकता तुम्ही. आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवायचे आहे. जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला तेलात झारणं घालून हलवण्याची गडबड करायची नाही. जर तुम्ही गडबड करचाल तर ह्याचा आकार तुटल आणि व्यवस्थित आपलं मुटके तळले जाणार नाही. आहे त्या कंडिशनमध्ये आपण ठेवलेले आहे. 2 मिनटंही ज्या झालेले आहे तरी मी प्रोसेस खालीवरी करण्याची केलेली नाही, कारण आपले मुटके हे जाडसर आकाराचे आहेत आणि आपल्याला गडबड करायची नाही. पाहू शकता अशा प्रकारचे आहे. तर अतिशय अलगदपणे आपल्याला खालीवरी करून घ्यायचे आहेत. एक एक करून मी अशा प्रकारे साईड चेंज करत आहे. पहा, अगदी स्लो गॅसवरच ही प्रोसेस चालू आहे. अलगद अलगद आपल्याला हलवून घ्यायचे आहे.
अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच ह्या सुट्टीच्या कालखंडात करून पहा. नक्की घरच्यांना प्रत्येकांना आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि पुन्हा पुन्हा कर मम्मी किंवा कर सुनबाई अशी तुम्हाला फरमाईश होईल. अशा प्रकारे मस्त अशी रेसिपी आहे. तर मी खालीवरी करत आहे आणि लो गॅसवर कमीत कमी एक घाणं आपल्याला 5 ते 10 मिनटं शेकून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. मस्त असं मी लो गॅसवर आता तळून घेणार आहे. पाहू शकता, अगदी अलगद हाताने मी खालीवरी करत आहे, अजिबात गडबड करत नाही आहे. पाहू शकता, अशाच कंडिशनमध्ये आणखीन मी 2 मिनटं ठेवणार आहे. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि तेलाची ही पूर्ण बुडबुडे कमी झालेले आहे. दिसता दिसता आहे, कलर चेंज झालेला आहे, अगदी क्रिप्सी कलर आलेला आहे. तेलाचे बुडबुडे ते पूर्ण कमी झालेले आहे. तर चला मग, असा कलर चेंज झाल्यास आणि तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्यालाही काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती सुंदर तळले गेलेले आहेत. पहा किती छान दिसतात, किती मस्त तळले गेलेले आहेत आणि अगदी तेल अजिबात ही धरून न ठेवणारी रेसिपी आहे. अजिबात तेल ह्याच्यात जात नाही. तर अशाच प्रकारे आता मी पूर्ण काढून घेते. आता उरलेले मी काढून घेते. अतिशय सुंदर असा वास येत आहे आणि मस्त क्रिप्सी तळले गेलेले आहेत. आता मी अशाच प्रकारे उरलेलेही सारांचे मुटके तळून घेते. अशा प्रकारे मस्त असे आपले स्नॅक तयार झालेले आहेत, टाइमपास तयार झालेला आहे. पाहू शकता किती क्रिप्सी आणि मस्त झाले आहेत. अगदी बटाट्याचे आहेत आणि बाइंडिंगसाठी फक्त आपण तांदळाचं 2 चमचे पीठ घातलेलं आहे. खूप असे मस्त झालेले आहेत, खूप कुरकुरीत आणि क्रिप्सी झालेले आहेत. आणि ही रेसिपी तुम्ही सुट्टीमध्ये एकदा नक्की ट्राय करा, प्रत्येकाला आवडणारी आहे. आणि तुम्ही एकदाच ही रेसिपी करू शकणार नव्हतं, तुम्हाला दोनदा तीनदा करण्याची फरमाईश होईल. तर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. कमी वेळेत उत्कृष्ट अशी ही रेसिपी आहे, भक्कम अशी तोंडाला चव देणारी आहे. तुम्ही जॅमसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता, अगदी चहासोबत टाइमपास म्हणूनही खाऊ शकता. मस्त अशी ही कुरकुरीत रेसिपी आहे आणि प्रत्येकाला आवडणारी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Take care.